श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मग आज मस्त अशी भरलेली मसाल्यांची शिमला मिरची बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. बघता क्षणी असं वाट लगेच खाऊशी वाटणारी ही रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे पाच ते सात शिमला मिरची घेतलेली आहे. तर याचे मी सगळ्या मिरच्यांचे देठं काढून घेतले अगोदर आणि अर्ध्या अर्ध्या अशा प्रकारे कट करून घेतल्या. तर अशा प्रकारे मी देठं काढून घेतली आणि एकाचे दोन असे तुकडे करून मी आता यामधले सगळ्या मिरच्यांचे बिया काढून घेतलेले आहेत. ही मिरची चवीला खूप तिखट असते, त्यामुळे मी याच्या सगळ्या बिया काढून घेतल्या, म्हणजे की या मिरचीचा तिखटपणा थोडासा कमी होईल. तर अशा प्रकारे मी ही मिरची कट करून घेतली बिया काढून. तर आता इथे साहित्य घेऊयात मसाल्याचं. तर मी इथे एक छोटा बाऊल म्हणजेच की एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक कूट घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर, एक चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, पाव चमचा हिंग, पाव चमचा गरम मसाला, दोन चमचे धना पावडर आणि चवीनुसार मीठ. तर आता यामध्ये मी इथे हिरवं वाटण घेतलेलं आहे. यामध्ये मी आलं, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं किसलेलं याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर मी दोन ते तीन चमचे हे वाटण घातलेलं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे तेल घातलं आणि अगदी थोडीशी कसुरी मेथी घातली. कसुरी मेथीने या मसाल्यांना छान असा फ्लेवर येतो आणि मस्त अशी ही मिरची टेस्टी लागते. तर इथे मी सगळा मसाला एकजीव करून घेतला. आता ही आपल्याला या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. मस्त असा मी या मिरच्यांना एकदम असं आत दाबून भरलेला आहे मसाला.
म्हणजेच की या मिरचींच्या आतमध्ये या मसाल्यांचा स्वाद पसरतो आणि एकदम छान अशी ही मिरची खायला टेस्टी लागते. तर अशा प्रकारे ह्या मिरच्या सगळ्या भरून झालेल्या आहेत. आता आपण याला फोडणी देऊयात. तर आता मी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घातलं. तेल कडकडीत तापल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. आता हे तडतडल्यानंतर यामध्ये घालायची कसुरी मेथी, अगदी थोडीशीच घातलेली आहे. आता घालायचे खोबरं लसूणचं अगदी अर्धा चमचा वाटण आणि थोडासा किचन किंग मसाला घातलेला आहे एक चमचा. आता लगेच गॅसची फ्लेम मीडियम करून यामध्ये सगळ्या मिरच्या मी घातल्या. या मिरच्या मस्त अशा दोन ते तीन मिनिट परतून घ्यायच्या आहेत अगोदर. आता मिरच्या छान अशा परतून झालेल्या आहेत दोन ते तीन मिनिट. आता मी ज्या ताटात मसाला घेतला होता त्याच ताटामध्ये अगदी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी मी यामध्ये घालून याला आता एक पाच ते सहा मिनिट याला वाफ घ्यायची आहे, म्हणजे मिरची मस्त अशी मऊसूद शिजेल. आता पाच ते सहा मिनिट अशीच झाकून ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे पाच ते सहा मिनिट ही मिरची शिजवून घेतली तर एकदम छान अशी मऊसूद शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान मिरची बघताच लगेच अशी खाऊशी वाटते. तर आता वाफ घेतल्यानंतर मी यामध्ये कोथिंबीर घातली आणि अशा प्रकारे आपली ही शिमला मिरची मसाल्याची रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.